सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन स्त्रियांच्यावरती आधारित पुस्तक. तर प्रकरण 18वं आजपासून सुरू करते. शीर्षक आहे तिसरा सावरकर. ट्रिंग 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 ट्रिंग. एवढ्या रात्री कोण असेल? थांबा ताई, मी पाहते. नमस्कार, मी स्वामिनी बोलते. अशोक भाऊजी? हां बोला. नाही नाही, आम्ही जाग्याच होतो. हो का? 28 मे तारीख ठरली का बारशाची? बरं. हिमानी आणि बाळ कसं आहे? छान छान. हो, सांगते ताईंना. हो हो. ताई, अशोक भाऊजींचा दूरध्वनी होता. म्हणाले 28ला बाळाचं बारसं ठरवलंय. चला, छान झालं. आई जगदंबेची कृपा. बाळ आता 4 महिन्यांचा झाला न गं स्वामिनी? बारसं ठरवलं याचा अर्थ आता हिमानी आणि बाळ ठीकठाक आहेत, म्हणजे काळजी मिटली. चला झोपा आता. दुसऱ्या दिवशी सकाळी कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. 4 वाजले. अजूनही बरोबर पहाटे 4च्या ठोक्याला जाग येतेच. स्वामिनी रोज म्हणते, आणखी थोडा वेळ झोपा ताई, इतक्या लवकर उठून काय काम करायचंय, आराम करा. पण आयुष्यभराची सवय ती म्हातारपणी कशी जाणार? आणि सुख उपभोगायला पण त्याची सवय असावी लागते ना. आता मुलं, सुना, नातवंड सगळे माझ्या अवतीभोवती असतात. मला काय हवं नको ते सतत पाहत असतात. पण एक काळ असा होता की इतर कुणाला तर सोडाच, पण मलाच माझ्या स्वतःकडे पाहायला फुरसत नसायची. ताई, लिंबू पाणी तयार आहे, स्वामिनीनं हाक दिली. आलेच. ताई, सकाळच्या गोळ्या घेतल्या? नाही गं, कितीही लक्षात ठेवू म्हटलं तरी विसरतेच मी. आजकाल काय झालंय कळत नाही, पण अगदी काल परवाच्या गोष्टी आठवत नाहीत. उत्तरा म्हणते सुद्धा, आजी तुला कालचा प्रसंग आठवत नाही आणि 50-60 वर्षांपूर्वीचं तुझ्या लहानपणीचं मात्र सगळं जसंच्या तसं आठवतं. हे गं कसं? आता मी तिला काय सांगणार? कसं आठवतं ते ठाऊक नाही बाई, पण जुन्या गोष्टी आत्ता आत्ता घडल्यासारख्या आठवतात एवढं खरं.
ताई, बारशाला जायला हवंय ना? हो गं. तू आणि स्वामिनी दोघीजणी जाल का? तुम्ही नाही येणार का? यायची खूप इच्छा आहे, पण विक्रमचं जरा. ताई, मी काय म्हणते, यांच्या खटल्याचा निकाल लागू दे, मग निश्चिंतपणे जाता येईल. हो, स्वामिनी म्हणते तेही खरंय. माधवरावांचा आज काही निरोप येतोय का वाट पाहू. खरं तर हिमानीला मुलगा झाला, अशोकला मुलगा झाला, फार आनंद वाटतोय आज. हे सगळं सुख पाहायला आज हे हवे होते. अशोकनी पण लहान वयात फार सोसलंय. हे गेले तेव्हा अशोक केवळ 22 वर्षांचा होता. स्वतःचं शिक्षण बाजूला ठेवून त्याला नोकरी करावी लागली आणि नोकरी करता करताच तो वकिलीची परीक्षा उत्तीर्ण झाला. अगं, हे गेल्यावर घरात जेव्हा पैशाची चणचण भासू लागली तेव्हा काही हितचिंतकांनी मला सल्ला दिला की तिन्ही मुलांना शिकवा, पण मुलींना शिकवून काय करता, त्यांना घरकामाला लावा. हे ऐकल्यावर मला खरं तर खूप राग आला. तरी मी शांतपणे आणि खंबीरपणे उत्तर दिलं की गरज पडली तर माझी तीनही मुलं नोकरी करून शिकतील, पण मी माझ्या मुलींना घरी बसवणार नाही, त्या शिकणारच. आणि खरंच भावंडांच्यासाठी अशोकने खूप कष्ट केले. सगळ्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता तो स्वतःचा विचार करायलाच विसरला होता. पण अखेर गोडसे घराण्याशी सावरकर घराणं नात्याने जोडलं गेलं. गोपाळराव गोडसेंची कन्या असिलता आपल्या अशोकचा संसार सांभाळू लागली. आज या दोघांच्या संसारवेलीवर फूल उमललंय. तुम्हा सगळ्यांचे संसार असेच फुलू देत, बहरू देत. फक्त ही बहरलेली फुलबाग पाहायला आज हे हवे होते. यांची आज फारच प्रकर्षाने आठवण येते आहे. खरं तर अशोककडे पाहून नेहमीच मला यांची आठवण येते. ज्याप्रमाणे यांनी नंदादीपाप्रमाणे शांत राहून सर्व सावरकर कुटुंबाचं उत्तरदायित्व स्वीकारलं, पण कसलाही अधिकार गाजवला नाही, तसाच अशोकही सर्वांचं करून नामानिराळा. हे आयुष्यभर कायम दुसऱ्याच्या सुखासाठी झटले, धडपडले. अर्थात दुसरे म्हणजे कुणी परके नव्हते म्हणा, त्यांचे आपलेच होते. मोठ्या बाई, मोठे भाऊजी, तात्या, माई या साऱ्यांच्या सुखातच यांचं सुख होतं. बाबा आणि तात्या तर यांचे गुरु, आदर्श सगळे काही होते. देशभक्ती तर अगदी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून केली.
या दोघांनीही आपल्या कृतीतूनच यांना देशभक्तीचे धडे दिले आणि यांनी ते गिरवले. तुम्हाला दोघींनाही कदाचित माहिती नसेल म्हणून सांगते. 1907 साली सुरतच्या काँग्रेस अधिवेशनात काही टवाळांनी लोकमान्यांची पगडी उडवायचं ठरवलं होतं. टिळकांना बोलूच दिलं नाही. एकानं तर त्यांच्या अंगावर खुर्ची फेकली. डॉक्टर साठे, वेलकर, ठेंगडी, गद्रे, बाबा स्वतः आणि त्यांच्याबरोबर हे असे सगळे धावले आणि त्यांनी टिळकांच्या संरक्षणार्थ त्यांच्याभोवती शक्तिशाली कडं तयार केलं होतं. यांचं वय तेव्हा केवळ 19 वर्षांचं होतं. तेव्हापासून अशा प्रसंगांना तोंड देण्याची मनाची घडण, सिद्धता आणि प्रहारक्षमता या दृष्टीनं यांची जडणघडण होऊ लागली. आणि बरं का, 1910मध्ये अनंत कान्हेरेंनी नाशिकला कलेक्टर जॅक्सनला गोळ्या घातल्या आणि त्याला फाशी दिली. तेव्हा त्याचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी हे मुद्दाम मुंबईला गेले होते. हे सांगायचे, त्या सकाळी गोड गळ्यानं गाणाऱ्या गोऱ्यापान देखण्या अनंताचं दर्शन मी घेतलं. त्याच्याकडे पाहिल्यावर मला वाटलं श्रीराम असाच दिसत असला पाहिजे. बाबांनाही स्वतःच्या संस्कारांवर किती विश्वास. जेव्हा ते स्वतः अंदमानात होते, तात्याभाऊजी विलायतेत अंदमानच्या वाटेवर होते, तेव्हा यांची बाबांना फार काळजी वाटायची. अंदमानातून परत आल्यावर कधीकधी बाबा तिथल्या आठवणी सांगायचे. तेव्हा एकदा त्यांनीच मला सांगितलं. म्हणाले, लक्ष्मी, अंदमानात असताना कधीकधी मन खूप उद्विग्न व्हायचं, बाळाची खूप काळजी वाटायची. पण दुसरं मन लगेच काळजी करणाऱ्या मनाला समजवायचं, बाळ आता मोठा झाला आहे, तो या अडचणींना नक्की सामोरा जाईल. आमच्या वियोगाने बाळ खचणार नाही, तो सावरकरांचं नाव राखील. आणि बरं का स्वामिनी, असं सांगून बाबा यांच्याबद्दल खूप अभिमानानं बोलायचे. तेव्हा माझाही ऊर यांच्याविषयीच्या अभिमानानं भरून यायचा. आणि तात्या भाऊजी, त्यांना जन्मठेप सुनावली तेव्हा यांच्याविषयी त्यांच्या मनात काय भावना दाटून आल्या त्या त्यांनी माझी जन्मठेपमध्ये शब्दबद्ध केल्याच आहेत. त्यांना तर यांच्या पोरपणाची, कोवळ्या मनाची किती काळजी. अंदमानातून पाठवलेल्या प्रत्येक पत्राचा मायना प्रियतम बाळ, माझ्या लाडक्या बाळ असा आहे. खरंच दोन्ही मोठ्या भावांचं आणि दोन्ही वहिनींचं असं जीवाप्राण प्रेम मिळणं हे किती मोठं भाग्य. खरं तर त्यांनाही तात्या भाऊजींसारखं बॅरिस्टर व्हायचं होतं.
अशी तयारीही सुरू केली होती. कपडेही शिवायला टाकले होते. पण बाबांवरचा खटला सुरू झाला आणि घरची व्यवस्था पाहण्यात हे अडकले. मग सगळंच बारगळलं. अगं, एक वेळ तुरुंगात राहणं परवडेल, पण तुरुंगाबाहेर नको, असेच ते दिवस होते. कारण तुरुंगाबाहेर राहून एकीकडे सरकारचा ससेमिरा तर दुसरीकडून जनतेकडून छळ. सावरकर म्हणजे राजद्रोह, बंड असं समीकरण त्यावेळी ठरून गेलं असल्यामुळे यांना आधार देणं, मदत करणं किंवा यांच्याबद्दल सहानुभूती दाखवणं म्हणजे आपल्यावर आपल्याच हातानं सरकारची अवकृपा ओढवून घेणं, अशी भीती जनतेत निर्माण झाली होती. ब्रिटिशांच्या या दहशतीमुळे भिवून लोकांनी त्यांना सहकार्य केलं नाही. पण एक घटना ऐकल्यावर तुम्हा दोघींनाही कदाचित आश्चर्य वाटेल. पण स्वकीयांनी अशा रीतीनं पाठ फिरवली तेव्हा एक फ्रेंच नागरिक मदतीला धावला. म्हणजे काय झालं त्याचं, यांनी कलकत्त्याच्या एका खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवण्यासाठी प्रयत्न करून पाहावा म्हणून अर्ज भरला. त्या महाविद्यालयाचे प्राचार्य इंग्रजी नाही तर फ्रेंच नागरिक होते आणि तात्यांनी मार्सेलिसला गाजवलेला सागर विक्रम त्यांना ठाऊक होता. त्या फ्रेंच प्राचार्यांनी यांना पहिला प्रश्न विचारला की बोटीतून उडी मारणारा तो तूच सावरकर का? यांना वाटलं झालं, म्हणजे आता इथेही प्रवेश नाही. पण म्हणून हे डगमगले नाहीत. यांनी अभिमानानं सांगितलं की ते माझे थोरले बंधू, पण मीही क्रांतिकार्य करतो. आणि आश्चर्य म्हणजे त्या प्राचार्यांना यांना भेटून खूप आनंद झाला आणि त्यांनी यांचा महाविद्यालयातला प्रवेशही निश्चित केला. पॅरिसहून आईसारखी माया करणाऱ्या मादाम कामा दरमहा 60 रुपये यांच्या शिक्षणासाठी पाठवू लागल्या. त्यामुळे यांचं शिक्षण सुरू राहिलं. त्यानंतर आमचा विवाह झाला. मी या कुळात पाऊल टाकलं आणि कौटुंबिक जबाबदारी आनंदानं स्वीकारली. हे आता पूर्णपणे शिक्षण, क्रांतिकार्य आणि बाबा तात्यांच्या सुटकेची धडपड यात गुंतून गेले. शिक्षण पूर्ण झाल्यावर वैद्यकीय व्यवसायातून कुटुंबाची आर्थिक चणचण भागवू लागले. पण तुला सांगते, एखाद्या क्रांतिकारी सहकार्याच्या घरात आर्थिक विवंचना आहे असं लक्षात आलं की लगेच मागचा पुढचा विचार न करता खिशात असतील नसतील तितके पैसे देऊन टाकत. हे सगळं करत असतानाच व्याख्यानांसाठी झंझावाती दौरेही त्यांनी केले. अगदी छोट्या छोट्या गावांपर्यंत जाऊन पोचले. एकदा तर 2 दिवसात 7 गावांमध्ये व्याख्यानं झाली. 300 मैलांचा प्रवास झाला.
बरं का, तात्याभाऊजींसारखं यांनीही एवढ्या व्यस्ततेतही काही लेखन केलंय. कलकत्त्याला शिकत होते ना, तेव्हा जाईचा मंडप नावाची कादंबरी लिहिली. सेनापती तात्या टोपेंचं चरित्र लिहिलं. हिंदूंचा विश्वविजय इतिहास लिहिला. शिवाय वृत्तपत्रातून स्फुट लेखनही सुरूच होतं. 3-3.5 वर्ष श्रद्धानंद साप्ताहिकाचं संपादनही यांनी केलं. मातृभूमीचा उद्धार या एकाच हेतुपोटी हे सारं घडत होतं. प्रतिकूल परिस्थिती दिसत असूनही क्रांतिकार्याचं उद्दिष्ट सतत पुढे ठेवून येणाऱ्या संकटांना धैर्यानं तोंड देत हे सावरकर कुटुंबाचा डोलाराही सावरत होते. मी पण मला जमेल तेवढं सगळं करतच होते. दवाखान्याच्या उत्पन्नातून हे मला घर खर्चाला जी रक्कम देत त्यातूनही थोडी वाचवून मी बाजूला ठेवत असे. कारण तुला सांगते स्वामिनी, आपलं स्वतःच्या मालकीचं घर असावं असं मला नेहमी वाटायचं. बाकी कोणत्याच गोष्टीची, दागदागिन्यांची मला कधी ओढ वाटली नाही, पण वास्तूविषयी मात्र वाटतं. आताही बघ, मुंबईत आपली ही वास्तू आहेच, पण पुण्यातही आपली स्वतःची अशी एक वास्तू असावी असं मला नेहमी वाटायचं. असिलताने म्हणजे हिमाने माझी ही इच्छा पूर्ण केली. अशोक असिलतानी आज पुण्यात आपली स्वतःची वास्तू उभी केली आहे. अशी स्वतःची वास्तू उभी करायला किती कष्ट पडतात याचा मला त्यावेळीही चांगलाच अनुभव आला. पै पै करून साठवलेल्या पैशातून त्या काळी म्हणजे साधारण 1931 साल असेल, यांनी मुंबई शहराच्या हद्दीपलीकडे खार येथे छोटंसं टुमदार घर बांधलं. पूजा सदन. अगदी माझ्या मनातलं घर. घराभोवती बाग, बागेत फुलझाडं, फळझाडं. 4 वर्ष पूजा सदनात मजेत गेली. पण नियतीचा खेळ अगम्य आणि अतर्क्य असतो हेच खरं. कायदेभंगाच्या चळवळीत हे बंदीशाळेत गेले आणि औषधालय बंद पडलं. आता दवाखाना म्हणजे किराणा मालाचं किंवा इतर कसलं दुकान नव्हे की ते नोकरावर सोपवून चालेल. रुग्णाला औषध पाण्याची योजना डॉक्टरनीच केली पाहिजे आणि डॉक्टर तर राष्ट्रकार्यात गुंतलेले. मग काय, प्राप्ती थांबली. पण व्यय कसा थांबणार? वाढत्या सांसारिक जबाबदाऱ्या आला गेला कोण थांबवणार? पैशाची चणचण भासू लागली तेव्हा स्वाभिमान न सोडता कुणापुढे हात पसरावा लागू नये म्हणून घर विकूनच पैसा उभा करण्याचा थोडासा दुःखद निर्णय घ्यावा लागला.
खरं तर एवढ्या आवडीनं बांधलेल्या वास्तूवर माझं मन जडलं होतं. पूजा सदन विकायचं अगदी जीवावर आलं होतं. पण भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ वाटून आपला स्वाभिमान टिकवून कसं राहता येईल हेच आम्ही पाहिलं. थोडं स्थैर्य प्राप्त झाल्यावर घर काय पुन्हा बांधता येईल असा विचार करून पूजा सदन वर्तक कुटुंबियांना विकलं. मंडळी, याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या भेटूया. तोपर्यंत नमस्कार.